नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मेथीची शेपूची सुकी भाजी. त्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल, मोहरी टाकायची, जिरं, हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. मिरचीचा ठेचा, मिरच्या भाजून लसूण त्याच्यामध्ये बारीक वाटून घेतला. तेलामध्ये मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची. मिरची भाजल्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ. स्वच्छ धुवून शेपूची भाजी टाकायची. शेपूची डाळ भाजी खायला खूप छान लागते. मुगाच्या डाळी शेपूची भाजी खूप छान लागते. मी मुगाची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली व स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची कढईमध्ये. त्याला व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायची डाळ भाजीमध्ये. पाच मिनटं वाफेवर भाजी शिजू द्यायची. ताट ठेवायचं त्याच्यावर कढईवर, त्याच्यावर अर्धा ग्लास पाणी टाकायचं ताटावर व पाच दहा मिनटं शिजू द्यायची. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.